नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे ताज्या तरतरीत बातम्या. कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भातील काय काय निर्णय झाले, अर्थसंकल्पीय काय काय स्थिती आहे, त्याचप्रमाणे सध्या शेती जगतात काय बातम्या चालू आहे ते आपण डिटेल बघणार आहोत. सोयाबीनचा दर सध्या वाढण्यास मदत होणार आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर गोड तेलाला तेजी येणार असल्याचे संकेत सध्या मिळत आहे. ही पहिली बातमी होती. दुसरी महत्त्वाची बातमी, देशातील शेतकऱ्यांना कर्जासाठी अजून बँका नागवतात, त्यांना कर्जमाफीचा पैसा वळता करायला सांगतात अथवा इतर काही कारणांनी कर्जासाठी रक्कम देत नाही. शेतकऱ्यांची ही अडचण पण केंद्र सरकार दूर करणार आहे. यासाठी देशातील 2 जिल्ह्यात एक विशेष प्रकल्प राबवण्यात येणार आहे. लवकरच त्याची माहिती मिळेल. यानंतर पुढची बातमी आहे सोलार पंपासंदर्भात. तर फडणवीस यांनी सांगितले की जे आहे सोलार पंप मागेल त्याला देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडे सध्या 5 लाख सोलार आहेत आणि हे जे आहे ते शेतकऱ्यांना काही दिवसांनी मिळणार आहे. सध्या आचारसंहितानंतर जे आहे याची अंमलबजावणी होऊ शकते. या ठिकाणी बघा, सध्या पुढची महत्त्वाची बातमी, कापसाला जर बघितलं तर जे आहे 8,000चा टप्पा कापसाने या ठिकाणी ओलांडलेला आहे. कांद्याला सुद्धा बाजारभाव जे आहे 1500 ते 2000 रुपयापर्यंत आहे. सोयाबीनला सध्या बाजारभाव 4000 ते 4500 रुपये आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे मार्केटचे बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. बाजारभाव प्रत्येक भाजीपाल्याला त्याचप्रमाणे प्रत्येक फळा पिकांना बाजारभाव चांगले भेटले पाहिजे.